तुम्ही रोज सकाळी उशिरा उठताय तर सावध व्हा आणि सकाळी लवकर उठण्याची सवय लावा, कारण जर तसं तुम्ही केलं नाही तर नक्कीच तुम्ही अनेक आजारांना बळी पडू शकता. मी असं का म्हणते याबद्दलचं सर्व काही या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सकाळी उशिरा उठण्याची सवय का बंद करावी? तर नंबर वन, त्यामुळे मानसिक आरोग्य बिघडतं. जे लोक सकाळी उशिरापर्यंत झोपतात त्यांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. असं करणाऱ्या लोकांमध्ये चिडचिडपणा, ताणतणाव, नैराश्य, मूड स्विंग्स अशा समस्या खूप जास्त प्रमाणात वाढतात. तसंच उशिरापर्यंत झोपणं हे डिप्रेशनचं सुद्धा लक्षण असू शकतं. नंबर दोन, डायजेस्टिव्ह सिस्टीम मंदावते. जास्त वेळ झोपल्यामुळे पचन संस्थेवर वाईट परिणाम होतो, त्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या सुद्धा होऊ शकते. यासोबत मूळव्याधाचा सुद्धा त्रास होऊ शकतो. नंबर तीन, हृदयविकाराचा धोका. जे लोक सकाळी उशिरापर्यंत झोपतात त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यामुळे शरीरातील हार्मोन्सचं संतुलन बिघडतं. तसंच ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉलचीही पातळी वाढते, यामुळे तुम्हाला हृदयाशी संबंधित आजार होऊ शकतात. नंबर चार, लठ्ठपणा. सकाळी उशिरा उठण्याच्या सवयीमुळे पचनक्रिया मंदावते आणि काहीही खाल्ल्यावर शरीरात कॅलरीज बर्न होण्याचा त्रास होऊन शरीरात चरबी जमा होते, यामुळे लठ्ठपणा वाढतो. नंबर पाच, डायबिटीजचा धोका. सकाळी उशिरा उठल्यामुळे शरीरातील साखरेची जी पातळी आहे ती वाढते, यामुळेच डायबिटीजचा धोका सुद्धा वाढतो. नंबर सहा, मायग्रेन. जास्त झोपल्याने डोकेदुखी होऊ शकते, कारण जास्त झोपल्यामुळे सेरोटोनिन हार्मोनची पातळी कमी होते आणि जेव्हा ही पातळी कमी होते तेव्हा मायग्रेन किंवा डोकेदुखी होऊ शकते. So that's all. रात्री उशिरापर्यंत जागणं आणि सकाळी उशिरापर्यंत झोपून राहणं हे आपण का टाळायला हवं हे मी या व्हिडिओमधून सांगितलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.